हे काढणार आहे मी आता, मला पाच दिवस लावा सांगितलं, पण हे काढणार आहे मी आता, कारण मला हेच लई दुखा लागले. पन्नासला ऑनलाईन नाही आहे ना हो? काय आहे होय.
पण दोघे ब्लॉग कुठे?
तर मित्रांनो कसं काय Sampla ki vishy भावांनो, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आवरून चाललोय, म्हणजे लेट झालाय, चाललोय डायरेक्ट सांगलीला. हे गाडी नीट घ्या तू, गाडी नीट घे इकडे, गाडी नीट घेतो पहिला. यो बंड्याकडे गाडी द्यायची म्हणजे की नाही डेंजर विषय करतो यो. तर आज आम्ही आवरून चाललोय सांगलीला. हाताला काय लागले तुम्हाला माहित आहे कालच. तर आज सांगलीला जायचा विषय म्हणजे आपल्याला काय आज प्रमोशन नाही आहे, एकच आहे ते पण केलं तर करणार आहे. तर हेअर ट्रीटमेंटला चाललोय, म्हणजे माझे हेअर फॉल लय व्हायला, ते हेअर ट्रीटमेंट करायचे आहे सांगलीमध्ये फ्लोरिशमध्ये. तर चला व्हिडिओ शेवटून बघा चला. तर भावांनो आजचं वातावरण पण क्वालिटी झाले, काय तरी बघा कसला क्वालिटी पडलाय. आता मी बाहेर निघाल्यावर रोजच वातावरण क्वालिटी पडाले, काय विषय नाही आहे. सांगलीला जाता तर सगळ्यात पहिले मेन काम करायला लागतं ते म्हणजे गाडीत पेट्रोल टाकायला लागते, नाही तर काय उपयोग नाही. किती टाकायला? पन्नास. पन्नासला ऑनलाईन नाही आहे ना हो? काय आहे होय. तर इथंच आहे आपलं वरती पाचव्या फ्लोअरला जे आपली ट्रीटमेंट आज करणार आहे. तर पाचव्या फ्लोअरला आहे बाब्या पहिला. कुठं लिफ्ट आता? आता सहाव्या नंबरला अजून यायचं आहे. कसं काय काय विषय? हे काढणार आहे मी आता, मला पाच दिवस लावा सांगितलं, पण हे काढणार आहे मी आता, कारण मला हेच लई दुखा लागले आणि जिमला पण आता लई त्रास झालाय आज. तर ह्याचा डब्बा डब्बा डिंग करणार आहे डाव. तर चला पाचवा फ्लोर आले. नशीब पकडलंय माझं, मंगळवारी बंद असते आणि डब्बा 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 डिंग झालाय. आंघोळ केलास का रे? विषय कसला माहित आहे, हे बंद आहे, पण मला वाटलेलं की हा बाबा काहीतरी विषय बंद असेल, पण बिर्याणी करायचा एक प्लॅन होता एका मित्राने ठरवलेले, तो पण कॅन्सल झालाय. आणि इथलं शिय पण आपल्या काय ट्रीटमेंट पण कॅन्सल झाली. आता एक शूट आहे, बघूया आता विश्रामबागेत जाऊन तिथून होते की नाही. तर चला नशीब गांडू तो काय करेगा पांडू भाऊ. तर त्यांना आता कॉल केलता, शूटसाठी जायचं होतं विश्रामबागला, तुम्हाला सांगितलं आता जस्ट लिफ्टमध्ये, तर ते पण कॅन्सल आहे, कारण आज ते होणार नाही पण कॅन्सल झाले. तर चला आता गप घरला जाऊया, ह्याच्यामुळे झाले सगळं. कोण तर आंघोळ केलं केलं नाही, मी तर केलंय. तर गल्लीतल्या विजयदादा भेटला तिथं आम्हाला. एक तर काम होतं का बघूया मिरजेत ना, आता मला ते फोटो घ्यायचे आहेत माझे फोर बाय सिक्स साईजचे, तर बघूया आता ते होते काय. तर चला काय इथं पण नशीब पलटी खाते बघूया. विषय नाही, हे भेटलं आम्हाला, म्हणजे एक तर काम झालंय आमचं. मला वाटतं की हे पण होणार नाही, तर हे पहिला कस्टमर देतो आणि मग घरला होतो. तर चला आता काय तीन चार कामं झाले नाहीत, मग त्याच्याबद्दल आता दाढी करा जरा, कारण दाढी वाढलेली आहे, दाढी आणि केस केस काय कापणार नाही, कारण हेअर ट्रान्सफर करायला, हे सॉरी हेअर ट्रीटमेंट करायची आहे. तर जरा दाढी करतो. तर चला फोटो काय आता दिलाय, काय विषय नाही. आपलं पाहिजे मला पर केक नको मला.
व्हिडिओ चालू केलास काय?
वय दाखवा नको दाढी केली ते.
पण डेलीचे ब्लॉग कुठे करतोस तू?
युट्यूबला बघ की डेली पडायला लागते. इंस्टा बंद भाऊ, आता फोर व्हीलर घ्यायचं आपल्याला लवकर. आता कधी दिसले टकाटक चकाचक एकदम, कारण जरासं लई दाढी वाढलेली त्यासाठी हे केले, जरासे कोरले जरा दाढी बारीक मध्ये. आता कसं दिसायला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आवरलोय आणि विषय काय झाला, रील एडिट करत बसलेलो घरात आणि लेट गेली, काय विषय नाही. मग आवरून डायरेक्ट इकडे आलोय, ह्याच्यामुळे काहीच करता येईना झाले, म्हणजे गाडी पण चालते नाही तर हां काय काय हां हां चालते. तर विषय असा झाला की आता इथनं डायरेक्ट मिरजेत जायचा प्लॅन आहे किंवा सांगलीमध्ये एक शूट आहे, पण आता गाडी चालता येत नाही म्हणून मी आता थांबणार आहे. मग एकटा मित्र यायला अनिकेत म्हणून, तुम्हाला माहितीच आहे, मग त्यासोबत जाणार आहे संध्याकाळी साडेसहा सात नंतर. तर तवाच भेटूया, चला. आता मिरजेमध्ये आले, अनेक विषय झाला होता, मिरजेमध्ये पतंगाचा डाव चालू झालाय. हे इथे दिसतंय का पतंगी? पतंगी डाव झालाय कसं काय आदन मधनं. हे बाबा हे पुढं पतंगी नादा त्याला उडवला असता बंड्यानं.
पतंगीच्या नादात झाला.
जर पतंगी डाव चालू झालाय, कोण कोण पतंग खेळते मला कमेंट करून नक्की सांगा. ना आम्ही चाललोय सांगलीला, कारण सांगलीत आपल्याला एक प्रमोशन आले, एकाची रील करायची आहे, म्हणजे ह्याची कपड्या दुकान आहे जेपी म्हणून, तर त्याची रील करायची आहे, तिकडे चाललोय. आताच त्याचा कॉल आलता, इथंच आहे आपलं शूट, ट्रेनच्या ह्या रोडला आहे. आता इथनं फक्त एक दोन चार किलोमीटर राहिले. This is a Sangli city. Total सांगलीचं सगळं शूट झाले आता. आता इथं डायरेक्ट घराला चाललोय. आम्हाला वाटतं की अर्धा तास लागेल, पण एक दोन तास लागला इथे यायला. तर आता इथून डायरेक्ट घराला आणणार आहे. त्याच्या आधी निखिलने इथं कळीचा कोटा खायला आणलाय, म्हणजे सिक्स्टी फाय खायला आणलाय. पहिला सिक्स्टी फाय खाणार आहे आणि मग तिथनं डायरेक्ट घराला आणणार. तर बघूया चला. तर निखिलने घेतलाय काळीचा कोटा, कळीचा कोटा काय, आणि मी घेतलाय सिक्स्टी फाय. तर आपल्याला काय कळीचा कोटा आवडत नाही, सिक्स्टी फायच आवडते, म्हणून आपण पहिला सिक्स्टी फाय खातो, तुम्हाला माहित आहे. तर सांगलीतलं सगळं शूट झालं आता, इथं डायरेक्ट आम्ही घरला चाललोय. विषय काय आता जरा असं फक्त इकडे तिकडे शूटच होतं, काय एवढं नव्हतं. तर भावांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक काम करा, दादा तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.